ही जी घटना घडली ती राजकीय नाही, कारण का छत्रपती शिवराय हे आपल्या प्रत्येकाचे आहेत. छत्रपती शिवाजी राजे यांच्याबद्दल असा कोणच नाही जो आदर ठेवत नाही आणि म्हणून त्या घटनेचं राजकारण करणं हे मुळातच चुकीचं आहे. कारण का जगाच्या पाठीवर असा एकही व्यक्ती नाही जो मुद्दामून अशी कुठली घटना किंवा पुतळ्या संदर्भात असं काय होईल असं त्याला स्वप्नात येईल. आपण प्रत्येक जण आपल्याला शिवरायांसाठी काहीतरी करायला मिळत आहे, मावळे म्हणून आपल्याला जगायला मिळत आहे. शिवरायांनी जो आपला, शिवरायांमुळे जो आज आपलं अस्तित्व आहे, जो इतिहास शिवरायांनी घडवला त्याचं प्रतिबिंब आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दाखवायला भेटतं का, त्या विचारांवर जगायला भेटतं का, त्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. म्हणून जगाच्या पाठीवर असा कोणच नाही ज्याची मनात चुकून पण अशी इच्छा होईल की अशा पद्धतीने ती घटना पुतळ्याबद्दल झाली पाहिजे. म्हणून ह्या बाबतीसाठी कोणालाही जबाबदार ठरवणं हे मुळातच चुकीचं आहे. प्रत्येकाने प्रामाणिक प्रयत्न केला की नेव्हीचा जो कार्यक्रम ज्याच्यासाठी आदरणीय पंतप्रधान तिथे आले होते त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक गोष्ट हे त्या कार्यक्रमाला साजेशीर व्हावी, प्रत्येकाने आपलं प्रामाणिक पद्धतीने योगदान दिलेलं आहे. आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब असतील, आमचे अन्य मंत्रीगण असतील, प्रत्येकाने, मला नाही वाटत कोणीही महाराजांच्या पुतळ्याबद्दल असं काय व्हावं असं कोण स्वप्नात पण विचार करेल. म्हणून ह्या बाबतीमध्ये जे चालू असलेलं जे घाणेरडं राजकारण आहे ते खरं म्हणलं तर आश्चर्य करण्यासारखी बाब आहे. आता ह्या घटनेवर जे टीका टिप्पणी करणारे आणि जबाबदार धरणारे जे काही कालपासून जे काय बाहेरच्या जिल्ह्यावरून येत आहेत, पाहणी करायला जात आहेत, मग त्याच्यात काँग्रेसचे नेते आहेत, उबाठाचे नेते आहेत. आज काहीतरी ते कोल्हापूरचे सतेज पाटील जी इथे आलेले असं मी ऐकलं, त्यांचं वक्तव्य पण ऐकलं. पण ह्या सतेज पाटीलजींच्या कोल्हापूरमध्ये विशालगडवर असलेल्या अतिक्रमणाबद्दल त्यांनी घेतलेली भूमिका ही शिवप्रेमीला साजेशीर आहे का? कोल्हापूरला असताना औरंग्याच्या पिल्लावळासारखं वागायचं, तिथे आपल्या गडांवर असलेलं अतिक्रमण, महाराजांचे गड किल्ले हे खऱ्या अर्थाने महाराजांनी घडवलेला इतिहासाचा आठवण आपल्याला पलोपली करून देतात. आणि मग त्यांच्या कोल्हापूरमध्ये असलेल्या विशालगडवर असलेलं अतिक्रमण, तिथे जिहाद्यांनी जे काय हातपाय पसरवलेले आहेत, चादरी टाकलेले आहेत, दर्गे बनवलेले आहेत, तेव्हा तुम्हाला छत्रपती शिवरायांच्या बद्दल आदर वाटला नाही, तेव्हा काय बोलायसारखं वाटलं नाही. तिथे अक्षरशः महाराष्ट्रातल्या असंख्य गड किल्ल्यांवर चादरी टाकण्याचा कार्यक्रम जो सुरू आहे, हिरवी चादर, त्याबद्दल हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी कोणच कधी बोलताना दिसत नाही. आणि इथे येऊन घाणेरडं राजकारण करायचं, मोदीजींवर असेल, आमच्या रवी चव्हाण साहेबांवर असेल, यांच्यावर येऊन टीका टिप्पणी करायची, पण गड किल्ल्यांवर होणाऱ्या या अतिक्रमणाबद्दल या महाविकास आघाडीतले कोणच कधी बोलताना दिसले नाही. म्हणून ह्यांना आम्ही औरंग्यांचे आणि टिप्याचे पिल्लावळ म्हणून म्हणतो, कारण का ह्यांच्या मनामध्ये शिवरायांबद्दल अगर आदर असता तर पुतळ्याकडे येऊन जे काही भाष्य केलं यापेक्षा त्या त्या त्यांच्या गड किल्ल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणाबद्दल अगर ह्यांनी भूमिका घेतली असती, अतिक्रमण हटवली असती, तिथे शिवप्रेमींचा आदर केला असता, तर आम्ही अभिमानाने म्हटलं असतं की ह्यांच्या मनामध्ये यांचं मन स्वच्छ आहे आणि हे शिवप्रेमी म्हणून भूमिका घेत आहेत. आता फक्त येऊन इथे घाणेरडं राजकारण करणं, त्याच्या पलीकडे ह्यांचा काही हेतू मला दिसत नाहीये. आदरणीय निलेश राणेजींनी जे सांगितलेलं आहे ते सगळ्यांच्या संपर्कात आहे, सगळ्यांची कोऑर्डिनेशन ते स्वतः करतायत आणि लवकरच तिथे जगाला हेवा वाटेल असा एक मोठा पुतळा उभारला जाईल असं त्यांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे.